ठरलं तर मग या मालिकेतील कलाकार ऑनस्क्रीन जरी भांडताना दिसत असले तरी त्यांची ऑफस्क्रीन धमाल असते. तर 2024चे शेवटचे व्हिडिओज म्हणत कलाकारांनी काही धमाल व्हिडिओज शेअर केले आहेत. तर बघा मालिकेच्या सेटवरील हे व्हिडिओज.
Dashing my boys.
तर कलाकारांचे हे व्हिडिओज तुम्हाला कसे वाटले आणि ठरलं तर मग ही मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.